नऊ महिने नऊ दिवस चोखोबरायांच्या पत्नीचे भरत आले आणि चोखोबरायांची पत्नी सोयराबाई आपल्या नवऱ्याला सांगते, मालक माझे दिवस भरत आले हो, तुमच्या बहिणीला निरोप पाठवा माझं बाळणपण करण्याकरता. तुमच्या बहिणीला निरोप पाठवा म्हटल्याच्या बरोबर यानं बारा मंदी घातली, डोक्याला फटकं पागोट घातलं, हातामध्ये चिपळ्या घेतल्या, विण्याचा झंकार केला आणि पांडुरंगाचं भजन करत निघाले पंढरपूरला. पांडुरंगाचं भजन करत पंढरपूरला मी निघाले. टाळ पखवाजांचा आवाज कानावरती पडला आणि आवाज कानावरती पडल्याच्या बरोबर निरोप द्यायचा राहून गेला. पत्नी विचार करते, पांडुरंगा दया घना, अरे असा कसा रे नवरा माझ्या पदरामध्ये घातला रे, मी अडलेली असताना, माझे दिवस भरत आलेले असताना हा निघून गेला, आता माझं बाळणपण कोण करेल? आणि माय बापांनो, ज्या वेळेला एखादा वारकरी वारीमध्ये मिसळतो, टाळ पखवाजांचा आवाज कानावरती पडतो ना, संसाराचं सगळं दुःख विसरून जात असतो. एखाद्या वेळेला एखाद्या वारकऱ्याची वारी जर चुकली ना, तर तो वारकरी म्हणत असतो, क्षमा करा हरी, चुकली माझी वारी, चुकली माझी वारी. तशी अवस्था माझ्या चोखोबरायांची झाली. दिंडीमध्ये मिसळले आणि ज्या क्षणाला चोखोबरायांच्या पत्नीच्या अंतकरणात विचार आला ना, त्याच क्षणाला माझ्या पांडुरंग परमात्म्यानं विटेवरून खाली उडी टाकली. रुक्मिणी ऐसा विचारतायत, कुठे निघालात? सांगितलं चोखोबरायांच्या पत्नीचं बाळणपण करायला. बाळणपण तुम्ही करणार हो गा? माझ्या करता काय अशक्य? एक गिरकी मारली पांडुरंग परमात्म्यानं, साडी घातली माई बापांनो आणि चोखोबरायांच्या दारावरती आले. आवाज दिला, वहिनी उघडा दार, हाका मारी. आतून वहिनीला उठता येत नव्हतं. नऊ महिने नऊ दिवस भरत आलेले होते. कशी तरी कुडाला हात लावून, भिंतीला हात लावून आतून वहिनी उठली आणि दार उघडल्याच्या बरोबर माहित नव्हतं दारात पांडुरंग रूपी बहीण उभी आहे. जसं दार उघडलं ना, तशी ती पांडुरंग रूपी बहिणीच्या गळ्यात पडली आणि गळ्यात पडून काय म्हणते, बरे झाले ताई तुम्हा धाडिले देवाने, बरं झालं देवाने तुम्हाला धाडलं, आता याला धाडायला कोणता देव रिकामा? पण ती म्हणते, बरे झाले ताई तुम्हा धाडिले देवाने. त्यावेळेला ती सांगते, वहिनी आता मी आले ना ग, आता तू काळजी करू नकोस, आता मी तुझं बाळणपण करेल, तुला तुझ्या पायावरती उभं करेल, लेकराचं साखरपान वाटेल, लेकराचं बारसं घालील, विटाळाचे कपडे काढेल, सगळी कामं मी करेल, आता तू काळजी करू नकोस. आणि माय बापांनो, पांडुरंग परमात्म्यानं चोखोबरायांच्या पश्चात चोखोबरायांच्या पत्नीचं बाळणपण केलं, लेकराचं साखरपान वाटलं, लेकराचं बारसं घातलं, विटाळाचे कपडे काढली, सगळी कामं केली. आणि एक काम सांगू, चोखोबरायांच्या लेकराचं साखरपान वाटून चोखोबरायांच्या लेकराचं नाव कर्ममेळा ठेवलं. नाव कर्ममेळा ठेवल्याच्या बरोबर चोखोबराय पंढरपूरमध्ये शुद्धीवरती आले. अरे लक्षात आला, आपली सोयरा आणलेली होती, काय झालं असेल, मुलगा झाला असेल का मुलगी झाली असेल. आता भजनावरती लक्ष नाही, दिंडीवरती लक्ष नाही. चोखोबराय गावात परत येण्याकरता निघाले. आणि जसे चोखोबराय गावात येण्याकरता निघाले ना, तशी पांडुरंग रूपी बहीण जाण्याकरता निघाली. ही पांडुरंग रूपी बहीण आपल्या बहिणीला म्हणते, बहिणी मी आता येते. त्यावेळेला ती वहिनी सांगते, थांबा ताई, तुम्हाशी शिविते मी चोळी, मी तुमच्याकरता चोळी शिवते हो. त्यावेळेला ती म्हणते, मला तुझी चोळी नको, माझ्या घरी काय कमी, जेणे हे विश्व निर्मिले, माझ्या सत्तेशिवाय झाडाचं पानही हलत नाही, माझ्या सत्तेशिवाय सूर्य सुद्धा चालत नाही, मला तुझी चोळी नको. आणि ही पांडुरंग रूपी बहीण जाण्याकरता निघाली. जशी पांडुरंग रूपी बहीण गावाच्या बाहेर आली, चोखोबराय गावामध्ये आले, अंगणामध्ये आले आणि सोयराबाईच्या कडेवरती लेकराला पाहिलं, अंतकरण गहीवरून आला, कंठ दाटून आला. अरे आपली सोयरा अजून जिवंत आहे, आपल्या सोयरीला मुलगा झाला. या भावनेनं इतका आनंद चोखोबरायांना झाला आणि डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. पण ज्या क्षणाला ती चोखोबरायांची बहीण गावाच्या बाहेर निघाली ना, ती पांडुरंग रूपी बहीण सोयराबाई म्हणते, मालक थोडस लवकर तरी यायचं ना, बाई आताच गेली. त्यावेळेला ती म्हणते, कोणती बाई? अहो तुमची बहीण निर्मला बाई आली होती हो, तिनं तुमच्या पश्चात माझं साखरपान वाटलं, लेकराचं बारसं घातलं, विटाळाची कपडे काढली. त्यावेळेला ती म्हणते, चोखोबराय म्हणतात, अगं सोयरे, बाळातपणात तुझ्या डोक्यावर परिणाम तर झाला नाहीस ना, येडी का खुळी तू? अगं मी निरोपच दिला नाही तर ती येणार कशी? त्यावेळेला ती सांगते, अहो तुमची बहीण निर्मलाबाईच आली होती हो, तिनं तुमच्या पश्चात लेकराचं साखरपान म्हटलं, लेकराचं बारसं घातलं, विटाळाची कपडे काढली, मला माझ्या पायावरती उभं केलं, सगळी कामं केली. आणि एक काम सांगू का, आपल्या लेकराचं साखरपान वाटून आपल्या लेकराचं नाव कर्ममेळा ठेवलंय. नाव कर्ममेळा क्षणात ज्या क्षणाला कानावरती पडलं ना, लक्षात आलं ही बहीण पांडुरंग रूपी असावी. दोन्ही हात आकाशाकडे केले, डोळे मिटले. अरे जगाच्या बापाला माझ्या करता किती खालच्या पात्रतेचं काम करावं लागलं. डोळे मिटून माझ्या चोखोबरांनी पांडुरंग परमात्म्याला आवाज दिला, पांडुरंगा, ए पांडुरंगा दया घना, किती करतोस रे आपल्या भक्तांकरता. माय बापानो, देवाची इच्छा आहे संतांच्या घरी राबायला मिळावं. ऐका, फक्त ती इच्छा उपर होण्याकरता आपण भक्त या पात्रतेपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. ज्या दिवशी तुम्ही भक्त या पात्रतेपर्यंत पोहोचाल ना, त्या दिवशी त्याच्याकरता देव लांब नाही. म्हणून तुमच्या अंतकरणातला भाव शुद्ध करा. शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला. शुद्ध अंतकरणानं त्या भगवंताचं भजन करा. शुद्ध भावनानं त्या भगवान पंढरीश पांडुरंग परमात्माची वारी करा. आजही या कलियुगात तो देव तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. अरे जसं भजन माझ्या चोखोबरांनी केलं, परिणाम जगाचा बाप त्यांच्याकरता धावून आला.
आ चोखोबाचा बहीण झाला सारंगधर, चोखोबाच बहीण झाला सारंगधर, हो बहीण उघडा दार.
आणि